हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा आमच्या इकडं कसा पाऊस झाला आहे. तर बघा, मी चालले मुलांच्या शाळेमध्ये, जरा थोडंसं काम आहे बघा, तेव्हा चालले शाळेत. तर म्हणलं मस्त असा ब्लॉग बनावा. तर बघा रस्त्याला खड्डे पण खूप आहे, असं पाणी साचले. रात्री चांगला पाऊस झाला आमच्या इकडं. तुमच्या इकडे झाला का पाऊस? तर बघा कसे डबके साचलेत पाण्याचे. रात्रभर पाऊस होता रात्री. मस्त गार वातावरण झालेलं आहे. तर म्हणलं एक छोटासा ब्लॉग बनावा. आभाळ तर दिसतंय बघा. ऊन पडलं होतं सकाळी, पण गेला आता ऊन बी. येतो काय काय माहिती. तर शाळेत आहे ना मोबाईल अलाउड नाही बघा, तर त्याच्यामुळे मी इथपर्यंतच व्हिडिओ बनवते. तर अंबिका शाळेमध्ये बघा माझा मुलगा अंबिका विद्यालयामध्ये. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा.